राम राम खानदेश मंडळी, मी ज्योत्स्ना पाटील, मी जर्मनीहून बोली राहिनू. मन माहेर आणि मन सासर दोन्ही बी चाळीसगाव जोडेच शे. मग मी गया दहा वरीस पण जर्मनीले राहस. मी आणि मना घरना माणूस आठे नोकरीले शेतस. तर मी असं देखेल शे का आपला अहिराणी लोके अहिराणी बोलाले लाजावतस. तर मला असं सांगाने शे की मी जवळ आठे जर्मनीले उनो मी आठे देख आटला जर्मन लोके तेसनी जर्मन भाषाले भलता महत्व देतस. आटला मास्तर, आटला डॉक्टर समदा जर्मन भाषा बोलतस. तर त्यातले बठ्ठासनी इंग्रजी भाषा आहेस, पण त्या पहिले जर्मनमाच बोलतस. तर मला असं सांगू वाटस का आपण बी आपली भाषा जवळ चान्स मिळतो बोलायला पाहिजे, आपल्या पोरेसले बी शिकाडाले पाहिजे. तर जशी आपली अहिराणी भाषा वेगवेगळ्या भागमा वेगवेगळ्या तरांनी बोलतस, तशी ही जर्मन भाषा बी वेगवेगळ्या भागमा वेगवेगळ्या तरांनी बोलतस. तर माले आत्तेच समजनं, मना पाहुणांनी सांग, ह्या वरीस डिसेंबर दोन हजार वीसले ह्या महिनामा सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस डिसेंबरले अहिराणीनं विश्व साहित्य संमेलन शे आणि हाई संमेलन ऑनलाईन शे. तर आमले बठासले आनंद झाय. म्हणतं चांगला चान्स आहे आपल्या पोरेसले आपली संस्कृती भाषा दखाडाना. तर आम्ही तर हाई संमेलन देखसुतच, पण मनी विनंती शे की आपण बठासनी हाई संमेलन ऑनलाईन देखा. आणि आमना बठ्ठा परिवारतर्फे अहिराणी विश्व साहित्य संमेलनना टीमले खूप खूप शुभेच्छा. जय खानदेश.